मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ बनवतोय आणि आपले व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो थोडेसे पेशन्स पण ठेवायला लागतात आणि त्याच्यानंतरच व्हिडिओ पूर्ण लक्षात येईल तुमच्या की नेमकं काय करायचं काय असतं कुठं. तर शक्यतो लोकांना ड्रिफ्टही आवडत असतात, पण आपल्याकडे ड्रिफ्ट नाही आहेत. पण जे ड्रिफ्ट मारण्यापर्यंत जायचं जे कौशल्य असतं ते मात्र आपण या याच्यातून शिकवू शकतो. आणि तुम्ही ड्रिफ्ट मारा, त्याच्यासाठी वेगळा ट्रॅक असतो, त्या ठिकाणी जा आणि तिथं तुम्ही मनसोक्त ड्रिफ्ट मारण्याचे हे ते अनुभव घेऊ शकता. पण पब्लिक प्लेसवरती कधीही ड्रिफ्ट मारू नका. पब्लिक प्लेसवरती जर तुम्ही ड्रिफ्ट ही मारण्याचा प्रयत्न कराल तर तुम्ही स्वतःचंही नुकसान करून घ्याल आणि दुसऱ्याचंही नुकसान कराल. किंबहुना तिथं आपण जीवाला देखील मुकू शकतो किंवा दुसऱ्याचा कोणाचा आपण जीव त्या ठिकाणी घेऊ पण शकतो. तर अशा ठिकाणी ड्रिफ्ट मारू नका जिथं सार्वजनिक जागा असेल तिथं. तर इथं पाहू शकता समोर आता तर फॉर्च्युनरवाले भाऊ तिथूनच राईट घ्यायचा विचार करत होते, पण मी इथं जागा सोडली आणि त्यांना हातानं बोलवलं की तुम्ही या साईडने येऊ शकता आणि इथून युटर्न घेऊ शकता, मी जागा सोडली आहे तुमच्यासाठी. तर हे पण पहा मित्रांनो. आणि अशा प्रकारे हे जे छोट्या छोट्या गोष्टी असतात तर ते बेनिफिट कसे देतात. जर मी पुढे गेलो असतो तर हे फॉर्च्युनरवाले भाऊ तिथंच अडकून राहिले असते आणि वेळ गेला असता भरपूर.
हॅलो.
तर त्याच्यासाठी मी पाठीमागेच थांबलो आणि त्यांना बोलवून घेतलं की तुम्ही या साईडने येऊन पुढे जाऊ शकता.
हा, बोला ना. इथं अंडरपासच्या खाली आलो आता.
मी 15 ते 20 मिनिटं अडकलो असतो, पण मी माझ्या 7 मिनिटाचा आपण व्हिडिओ बनवतोय तर 7व्या मिनिटाला मी बाहेर पडलेलो इथून.
वेळ थोडासा 2-3 मिनिटं लागतील.
तर अशाच प्रकारे मित्रांनो आपण एक दुसऱ्याला मदत करायची असते आणि मदत करत करत गाडी चालवायची असते, जेणेकरून समोरचा गेला तर आपल्याला जागा होणार आहे, स्पेस तयार होणार आहे. त्याच्यासाठी पहिलं समोरच्याला जाण्याचा विचार करा, जाऊ देण्याचा विचार करा आणि नंतर मग पुढं आपला विचार करा पुढं जाण्याचा. जागा झाली की आपण पुढं ऑटोमॅटिक जाऊ शकतो मित्रांनो. पण जर फक्त मीच पुढे जाणार हा एकमेव जर डोक्यामध्ये विचार ठेवून जर गाडी चालवत असाल तर तिथं मात्र तुम्हालाही त्रास होणार, इतरांनाही त्रास होणार आणि सगळ्यात महत्त्वाचा जो आपला जिंदगीचा वेळ आहे तो वेळ वायाला जाणार. तर बघा, विचार करा मित्रांनो. जर चांगले व्हिडिओ वाटत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हा काय व्हिडिओ बनवण्यापुरता नाही आहे, तर मी दररोज शक्यतो होता होईल तेवढं प्रयत्न करतो की आपल्यामुळं ट्रॅफिक अडलं नाही पाहिजे. आणि
ओ डिझायर, ओ डिझायर घ्या ना इकडून काढून, इकडे घ्या, इकडे घ्या पुढं.
ओ डिझर, ओ राजा.
अशा प्रकारे सांगत असतो मी आणि सांगून मग
ओ इकडे काय, इकडे इथून जा, इथून जा, इथून टर्न मारून.
ते जर तिथंच थांबले असते तर मग अजून ट्रॅफिक पाठीमागं वाढत गेलं असतं.
येऊ दे पुढं, टर्न मार इकडून, टर्न मार, टर्न मार. अरे जाऊ द्या, बसते हो रे, जाऊ द्या.
मला तर कस्टमरचा फोन येत होता समोरून की तुम्ही कधी येताय, लवकर या. आणि अशा प्रकारे ट्रॅफिकमध्ये अडकलं गेलं. ट्रॅफिक काही जास्त नसतं, पण आपण एक दुसऱ्याला कोऑपरेट करत नाही आणि त्याच्यामध्ये हे ट्रॅफिक वाढत चालतं. तर जर शक्यतो होता होईल तेवढं जर समजा इथं जे राईट टर्न घेत आहेत त्यांनी जर थांबले असते आणि जेवढ्यांना राईट जायचं तेवढे फास्ट गाड्या जाऊ दिल्या असते. पण दोन्ही साईडने हे केलं पाहिजे, असं केलं पाहिजे, तेव्हाच पॉसिबल आहे या गोष्टी. तर पाहिलं असेल मित्रांनो की मी जर थांबलो नसतो तर इथं किती वेळ अजून मला थोडं पुढं गेलो असतो, पण मी पण अडकलो गेलो असतो आणि भरपूर गाड्या तिथं अडकल्या गेल्या असत्या. आता नाही म्हणलं तरी भरपूर गाड्या आपल्या समोरून युटर्न घेऊन पलीकडल्या साईडला जात आहेत. तर अशा प्रकारे आपण एक दुसऱ्याला मदत करू शकतो. आणि मित्रांनो, जर व्हिडिओ चांगले वाटत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि सपोर्ट करा. तर मित्रांनो, हे लोकेशन आहे बाणेरमध्ये. बाणेरच्या तिथं मर्सिडीज शोरूम आहे. मर्सिडीज शोरूमच्या तिथं आपण पॅन कार्ड क्लब रोडकडे जाण्यासाठी इथून युटर्न घेऊन परत पॅन कार्ड क्लब रोडकडे जातो का, तर पॅन कार्ड क्लब रोडच्या तिथं जे आहे ते फक्त टू व्हीलरसाठी एंट्री ठेवली आहे. पहिलं तिथं फोर व्हीलरसाठी पण एंट्री होती आणि तिथं एवढा ट्रॅफिक व्हायचं, अक्षरशः लोक एक एक तास तिथं अडकले जायचे. मग त्याच्यामुळे त्यांनी ते बंद केलं आणि हे दोन अंडरपास नंतर बनवले गेले. हा एक आणि पाठीमागे ननावरे चौकाच तिथं एक, असे दोन अंडरपास बनवले. पण तो मोठा बनवला ननावरे चौकाचा आणि हा मात्र छोटा बनवला आणि त्याच्यामुळे इथं ट्रॅफिक जास्त होतं. जर कोणाला त्या साईडला जायचं असेल पॅन कार्ड क्लब रोडला, जर मोहननगरकडून आल्याच्या नंतर, तर आपण लेफ्ट न घेता पॅन कार्ड क्लब रोडला सरळ जायचं तर तो नो एंट्री आहे. तर लेफ्ट न घेता राईट घ्यायचं आणि राईट घेऊन ननावरे चौकाच्या तिथून युटर्न घेऊन यायचं आणि परत पॅन कार्ड क्लब रोडला. पण तिथं पण असा प्रॉब्लेम आहे, जर तुम्ही राईट टर्न घेऊन जर परत येताल तर तिथं पण त्या साईडला जिथं की आपण पॅन कार्ड क्लब रोडला राईट घेणार आहे तिथं अडकले जातो. राईटला फार ट्रॅफिक होतं. होतं कशामुळं माहिती आहे का, तर आपण पॅन कार्ड क्लब रोडला वळत असताना भरपूर गाड्यावाले काय करतात की कियाच्या शोरूमच्या तिथं अलीकडेच राईट टर्न घेतात.
जेणेकरून गाड्या समोरून येणाऱ्या गाड्या आणि या गाड्यांमुळे गाड्या अडकल्या जातात आणि भरपूर ट्रॅफिक होतं. तर तिथला पण आपला एक लाईव्ह व्हिडिओ आहे की तिथं कसं अडकले जातो आपण, एका समोरून एक दुसऱ्याच्या साईडला जातो आणि एका समोर एक येऊन अडकले जातो आणि तिथं ट्रॅफिक वाढत चालतं. तर याची पण काळजी घेतली पाहिजे. आता समोरून आतून बस येते, तर बस येत असताना गाड्या का थांबल्यात म्हणून मी खाली जाऊन उतरून पाहिलं तर बस येते आणि बस येत असताना तिथं थोडंसं छोटा रस्ता झाला आणि तिथं अडकला गेला. तर त्या भाऊंना सांगितलं की तुम्ही थोडंसं मागं पुढं गाड्या करा आणि त्या बसला जाण्यासाठी जागा द्या. अशा प्रकारे मी थोडंसं ट्रॅफिक मॅनेज करण्याचा प्रयत्न करतो. जर मित्रांनो व्हिडिओ चांगले वाटत असतील तर परत एकदा सांगतोय, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आता इथं ट्रॅफिक बऱ्यापैकी कमी झालं आणि आता मी पण गाडी पुढे घेण्याचा प्रयत्न करेल. पण मी जर थांबलो नसतो मित्रांनो तर तुम्हाला पण माहिती आहे की इथं कमीत कमी अर्धा ते पाऊण तास आरामात गेला असता, अर्धा तास तरी गेला असता अजून माझा.
पुढे जाऊन टर्न मारा, पुढे जाऊन टर्न मारायला लागेल, पुढे जाऊन टर्न मारायला लागेल.
येत आहेत का?
हा, निघालो आताच इथं ब्रिजच्या खाली, इथं अंडरपासच्या खाली.
किती वेळ लागेल मग तुम्हाला?
आता या का निघालोय, आता तरी निघालो तरी 2 मिनिटात येईल जर लगेच.